Jalna जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यातील बोलेगाव या ठिकाणी संत रामदास महाविद्यालयाच्या वतीने युवकाचा ध्यास ग्रामविकास राष्ट्रीय सेवा योजना या शिबिराचे उद्घाटन संपन्न झाले. बोलेगाव या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ आणि छत्रपती संभाजीनगर संत रामदास महाविद्यालय घनसावंगी यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय सेवा योजना आयोजित युवकांचा ध्यास ग्रामविकास या विषयावर सात दिवसीय विशेष श्रमसंस्कार शिबिर बोलेगाव या ठिकाणी आयोजित करण्यात आले आहे. या शिबिरातील उपक्रम ग्राम स्वच्छता, जलसंवर्धन आणि व्यवस्थापन, मतदान जागृती, बालविवाह प्रतिबंध जनजागृती, पर्यावरण जनजागृती, राष्ट्रीय एकात्मता, अंधश्रद्धा निर्मूलन, पथनाट्य आणि आदर्श ग्राम निर्मिती असे उपक्रम या शिबिरात राबवणार असल्याचे संत रामदास महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर राजेंद्र परदेशी यांनी सांगितले आहे. तर हे शिबिर बोलेगाव या ठिकाणी घेत असल्यामुळे सरपंच प्रभाकर पवार यांनी संत रामदास महाविद्यालयाचे सर्व शिक्षक, विद्यार्थी यांचे आभार मानले. यावेळी अनेक मान्यवर शिक्षक, बोलेगावचे सरपंच, उपसरपंच, शालेय समितीचे अध्यक्ष यांची उपस्थिती होती.
त्यांच्या आई वडिलांना आता बरेच रील्स पण येत आहेत, त्या व्हॉट्सअपवरती फिरतायत, कुठे कुठे फिरतायत, त्या बाबतीत कॉमेंट्स केल्या जात आहेत. मग आमच्याकडे परवा गोडबोले, अच्युत गोडबोले म्हणून आले होते, एक सुप्रसिद्ध लेखक आहेत. त्यांनी आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे येणारा भविष्यकाळ कसा आहे तुम्हाला सांगतो, आता येणाऱ्या भविष्यकाळाविषयी त्यांनी बोलत होते. मग ज्यावेळेस त्यांच्या प्रोग्राम सुरू व्हायच्या अगोदर मी आमच्या मित्राच्या गाडीमध्ये बसलो होतो. गाडी नवीन घेतली होती, बरीच वीस बावीस पंचवीस लाखाची गाडी होती. आणि बसल्या बसल्या त्यांनी गाडीचे काही फीचर्स सांगत होते मला की असं फीचर्समध्ये असं आहे. मग त्यांनी म्हणलं की अलेक्सा ओपन the door म्हणलं, आणि अलेक्सानं ते ओपन the roof म्हणलं आणि ते ऑटोमॅटिक गाडीचं वरचं रूफ उघडलं. मग त्यांनी म्हणलं अरे काय म्हणले, अलेक्सा कोण आहे? हाय म्हणले याच्यामध्ये, बरं आहे म्हणलं जरा करमत. आणि काय करते हा म्हणलं Alexa play the Lata Mangeshkar song म्हणलं. त्यांनी लगेच ते लता मंगेशकर सॉन्ग लावलं आणि गाडीमध्ये काय सॉन्ग ऐकू लागलं. अरे म्हणलं बरं आहे की म्हणलं, हे वहिनीला घेऊन फिरण्यापेक्षा अलेक्सा घेऊन नाही तर तुमची वहिनी फिरायला चाललो आणि त्यानं काय लावलं गाणं बंद करावं ते किरकिर म्हटलं की ते अलेक्सा बंद, तुम्ही बंद, सगळे बंद, तिथं बरं आहे म्हणलं हे. म्हणजे आता बघा तुमच्या हाकेला उत्तर देणार हे गाडीमध्ये आहे आणि किती बदल झाला आहे. आता एवढंच नाही, तुमच्या घरामध्ये तुम्हाला उठून फॅन लावायची गरज नाही, तुम्हाला उठून काही करायची गरज नाही, तुम्ही बसल्या जागेवरती फक्त ऑर्डर देतात आणि तुमच्या आवाजाचे त्यानं पहिलं ओळख करून घेतं दोन चार वेळेस म्हणून. एकदा आवाजाची ओळख झाली की तुम्ही जे सांगाल ते घरातल्या वस्तू ऑटोमॅटिक चालू.
प्रतिनिधी Santosh Talpe, N T V news Marathi, Ghansawangi, Jalna.